उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्यावर अज्ञातांकडनं भ्याड हल्ला. सुदैवाने या हल्ल्यात उत्कर्षा रुपवते यांना काहीही झाले नाही, परंतु त्यांच्या गाडीचं मात्र नुकसान झालंय. या घटनेमुळे वंचितचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते.
आणि मी घाबरणारी नाही.
त्यांना पोलिसांनी आणि उत्कर्षा रुपवते यांनी शांत केलं.
ते अतिशय चुकीचं आहे आणि त्याचा निषेधच आहे, त्याच्याबद्दल आपण म्हणत नाही काही. पण आता रात्रीचे 1 वाजलेले आहे. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही. थोडंफार फक्त टोचतंय अंगाला काचा, बस तेवढाच. गाडीला डॅमेज झालं आहे, ते मला पोलीस स्टेशनला न्यावं लागेल गाडी.
बरोबर.
FIR मी करणार आहे. तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते, सगळे आपापल्या घरी जा. मी ठीक आहे, माझ्यासोबत 2 गाड्या आहेत, पोलीस व्हॅन आहे, त्यामुळे तुम्ही कोणीही काळजी करू नका. हीच माझी विनंती आहे. कुठल्याही पद्धतीने रिॲक्शन देऊ नका, ही पण माझी विनंती आहे, कारण आपण एका वेगळ्या प्रक्रियेत आहोत. सांगा प्लीज, थांबा, शांताराम प्लीज.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, आम्ही ऐकतो.
आपण वेगळ्या प्रक्रियेत आहोत, आपण काहीतरी अचीव करणार आहोत, त्याच्यामुळे काही गोष्टी होत असतील.
सविस्तर असं की शिर्डी लोकसभेतील वंचित आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते त्यांचा प्रचार दौरा आटपून परतत होत्या. अकोले तालुक्यातील चितळवेढे गावाजवळ त्या आल्या असता अज्ञात लोकांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक करत हल्ला केला. हल्ला करणारे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि वंचित आघाडीचे कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी आता या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. मात्र हा हल्ला कोणत्या कारणातून झाला याची माहिती अद्याप समोर आली नाही आहे. राजकीय कारण की दुसरं काही याचा शोध पोलीस घेत आहेत.
मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही. गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे, सगळ्या काचा गाडीच्या तुटलेल्या आहेत पुढच्या.
ही असं या घटना अशा का घडतात नेमकी नेमकी काय सांगाल याबाबत?
मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाही आहे. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली, ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणू शकते.
याबाबत काही गुन्हा वगैरे दाखल करणार आहे तुम्ही आता?
थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण दुसरा आयुष्यातला असा एक ॲक्सिडेंट आहे. पण FIR नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार.
कार्यकर्त्यांना जी माहिती कळाली, सगळे लोक आता चितळवेढे गावामध्ये जमत आहेत, तुम्ही त्यांना काय आवाहन
नाही, मी सगळ्यांना फोन करून सांगितलंय, सगळी करून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणार, तिथे आपण भेटू शकतो. इथे जे हे 200-300 कार्यकर्ते जमलेले आहेत ते त्यांनाही हे आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आपल्याला मदत मिळते त्याच्यानुसार आपण पुढे FIR करत आहोत आणि मी सुखरूप आहे, त्याची काळजी करू.
तुम्हाला काही दुखापत झालेली नाही?
नाही, काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि डोळ्यात, डोळा वाचला खरं तर, ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती, पण मी ठीक आहे, मला काही झालं नाही. आज राजूर भागामध्ये प्रचार संपवून पुन्हा संगमनेरकडे जात असताना चितळवेढ्याजवळ माझ्या गाडीवरती एक हल्ला झालेला आहे. पण गाडीला डॅमेज झालेला आहे, काच फुटलेलं, पण मी एकदम सुखरूप आहे. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सगळ्या हितचिंतकांना विनंती आहे, कृपया कोणी राजूरच्या दिशेने येऊ नका. मला खूप फोन येत आहे की ताई आम्ही येतो. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही. आम्ही आता राजूर पोलीस स्टेशनला आहे, पोलीस सगळे सहकार्य करत आहेत. तुमच्या घरी तुम्ही जिथे आहात तिथेच थांबून घ्या. उद्या सकाळी 7:30ला मी कोपरगावला दौऱ्यासाठी येणार आहे, तिथे आपण भेटूया. हात जोडून विनंती, कोणीही राजूरच्या दिशेने येऊ नये आणि सगळ्यांनी संयम ठेवून शांतपणे पुढचं आपण सगळं करणार आहोत. आपल्याला इलेक्शन तडीस न्यायचं आहे, हीच विनंती.
जय भीम, जय संविधान. आपण Bhimshahi News वर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.